राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया या आजारांना आळा घालूया. सर्वत्र जनजागरण पसरवूया. आपल्या घरातील पाण्याची भांडी व्यवस्थित झाका. खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवा. घराभोवतीचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. अधिक माहितीसाठी आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधा. जनहितार्थ जारी. आरटीई प्रवेश प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकल्यामुळे विद्यार्थी संभ्रम अवस्थेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रलंबित असलेल्या आरटीई प्रवेश प्रक्रियेबाबत संस्थापक आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर राम गणेश गडकरी हॉल इथं आज बैठक पार पडली. या बैठकीत कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं आश्वासन शिक्षण अधिकारी चोथे यांनी दिली. मात्र उबाठा गटाकडून प्रलंबित असलेल्या प्रश्नांविरोधात उद्या सकाळी शाहू समाधी स्थळावर निदर्शनं करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी दिला. आरटीई प्रवेश प्रक्रिया संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या बैठकीस पालक, संस्थाचालक, शिक्षण प्रशासकीय अधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. कायद्याची कडक अंमलबजावणी होण्यासंदर्भात लवकरात लवकर ठोस निर्णय न झाल्यास शासनाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ठाकरे गटाच्या वतीने दिला. शिक्षण अधिकारी आणि संस्थाचालक तसेच पालक या सर्वांना आरटीई कायद्याची कोणतीही पळवाट न काढता कडक अंमलबजावणी करण्यासंदर्भात प्रत्येकाने समन्वय ठेवावा आणि कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही या संदर्भात शिक्षण अधिकारी यांनी सतर्क राहावे अशा सूचना देण्यात आल्या. यावेळी मंजित माने, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, विराज ओतारी, राहुल माळी, चेतन देशपांडे, दिनेश साळुके उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.